सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस गुरुवार. आज देखील आपल्याला येत्या काही तासात राज्यात मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, आजच्या दरम्यान राज्यातील वातावरणात मोठा बदल होऊन काही भागात मोठा पाऊस होईल. तर जाणून घेऊयात राज्यात नेमक्या कोणत्या जिल्ह्यात हा पाऊस होईल याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज येत्या काही तासात आपल्याला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणीच्या भागात मोठ्या पावसाला सुरुवात झालेली बघायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह खानदेशमध्ये झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहायचा झाला तर आपण या ठिकाणी पाहू शकता अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि चंद्रपूरच्या भागात आज रात्रीपर्यंत मोठा मुसळधार पाऊस होईल. तर गोंदिया, गडचिरोलीच्या भागात मात्र ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या सरी होऊ शकतात. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहायचं झालं तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र मोठा पाऊस होणार नाही. रात्रीपर्यंत मध्य महाराष्ट्रातील काही भागात हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात. तसेच मित्रांनो, कोकणपट्ट्यात पाहिले असता आपण या ठिकाणी पाहू शकता कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज दुपारनंतर आणि रात्री मोठा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, उद्या आहे बावीस ऑगस्ट. उद्याचा हवामान अंदाज पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता उद्याच्या दरम्यान राज्यात आपल्याला कोकणपट्टा आणि उत्तर महाराष्ट्रात बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्रात फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.